तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत म्हणजे महेश घाडी म्हणजेच आपल्या महापुरुषवाडीतला मैगो त्यांच्या गणपतीला एक दिवस अगोदर आज आणला आहे. तर आज त्या गणपतीचं आगमन आपल्याला आपल्या या आजच्या व्हिडिओत बघायला मिळणार आहे.
दांडो घालू कोय नाही रे.
येतो बघ, सांगा नाही.
खाली ठेवा रे, खाली ठेवा, खाली ठेवा रे.
हात हात काढा.
हय बघला, हयच जडा. हय दांडो होय होतो दांडो.
पहिल्या वर्षी तुका सांगलं पाठ चेंज कर म्हणून.
हे हय दांडो होय होतो.
आता रोज रोज
नवीन पाट आहे नवीन पाट आहे.
घराकडे ठेव का नाही? घराकडे ठेव.
मित्रांनो, हय काय चालला आणि रोहन काय बोलता बघा.
ए राजू, ए राजू, हय दांडो बघ हे.
दांडू होय म्हणून सांगतो.
असून हय राहिले तो लालाच झाले. अरे भाई, माझे बुट घेतलास की नाही? अरे ते मग दुसऱ्यांची उचलून आणलं तू वाटतं.
काय माझ्या बाप्पांच्या काय करते?
माहिती मध्ये कुठे गेली?
रोहन.
तू काय करतो ठेवतो काय काय नाही, चल चल.
हो, आयुष बघा एकदम उशिरा इलेलो हा. एका काहीतरी शिक्षा तुम्ही कमेंटमध्ये काहीतरी सांगा. मित्रांनो, आयुष बघा फटाके घेऊन इलेलो, बिचाऱ्याक लुटलेल्यानी मस्तपैकी.
माझ्या माकडे
हो बघा लपता.
तर बघा.
फटाके आणतो लांब ना हात.
माका बघ पुढे.
इतकं आणलंय आणि आता हय. हळू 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 हळू.
आता जो मित्रांनो गणपती जो आणला तो राजू काकांचा होता आणि तो उद्या आसनावरती गणपती उद्या बसणार आहे.
नवीन इला बघ.
आणि आता आम्ही जातोय एक दुसरा गणपती आणायला, दाखवतो तुम्हाला. आमका आता जाऊचा संदीप दादाचो गणपती आणू, पण आता आम्ही चाललो मुळात संदीप दादा आणू, कारण की सगळे वाट बघतो त्याची, कोतो दिसणार नाही. बघतो आता खया तो.
संदीप दादा बोलवतात.
कोण तो आता?
संदीप दादा आत्ता गेलेलो हा. आम्ही आता चाललो गणपती आणू.
नमस्कार.
संदीप दादाचो गणपती बघा गाडीवर बसवलेलो हा.
त्याच्या पायावर घाल दोघांना. संदीप त्या घालायच्या. घाल आणि अगरबत्ती टिळो घे आणि टिकली घे आणि गणपतीच्या पायाक लाव, उजव्या पायाक.
आता इला असता, हाताबरोबर इलो.
याच्यावर
नाही नाही इले असता.
दोन यांना
अजिबात येऊच नाही, मी सांगते तुका. तो उतार काय तो बघलं बघ, खरा काय का नाही, एकदम डेंजर आता.
काय ते ते आता ते तेच गणपती आणले आणि दोन.
अवद्या दोन्ही आपलो येतलो.
आता दोन येऊचे.